चिल्या पिल्याईची तुह्या तुले आली नाही कीव, नाही आठवली राणी राजा दिला जवा जीव आता खंडता खंडे ना तिच्या सवाची धार तुहा उघडा संसार कोण देईल आधार तुहा उघडा संसार कोण देईल आधार अरे आज सकाय दुख जाणारच होत तुह्या कष्टाच्या वेलीले फुल येणारच होत तू आम्हाला दिवा केला अंधार अंधार तु हा उघडा संसार कोण देईल आधार आला जमाना बुहारा त्याचा न्याराच कहर दुनियेच्या न जरीत हाय भरून जहर सोन्या सार खेले कर फिरतील दारोदार तुहा उद्या तु हा उघडा संसार कोण देईल आधार जिंदगीच्या लढाईत असे होतातच वार माणसाच्या जाती न गा तरी मानु नोये हार काया मि च का जे निर्धार तुहा उघडा संसार कोन देल आधार